श्री मनोज भाऊ गर्दे निर्भीड पुरस्काराने सन्मानित. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री मनोज भाऊ गर्दे यांना बदलापूर येथील एका सेवाभावी संस्थेच्या वतीने यावर्षीचा निर्भीड पुरस्कार जाहीर करून सन्मानित करण्यात आले आहे. या निमित्ताने धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने त्याचा पत्रकार भवन धुळे येथे सर्व पत्रकाराच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा सांजदैनिक खानदेश मैदानचे मुख्य संपादक मनोज गर्दे यांना निस्पृह आणि निर्भीड पत्रकारिता पुरस्कार बदलापूर, ठाणे येथील जनजागृती सेवा संस्थेचा यंदाचा निस्पृह आणि निर्भीड पत्रकारितेचा पुरस्कार प्राप्त झाला. या सन्मानप्रित्यर्थ मनोज गर्दे यांचा सत्कार समारंभ पत्रकार भवन येथे संपन्न झाला.
सत्कारचं आयोजित केले अतुल भाऊ पाटील, सर्व पत्रकार मंडळींनी आणि व्यासपीठावर उपस्थित माजी अध्यक्ष रवींद्र नाना इंगळे, आमचे मोठे बंधू सुनील भाऊ पाटील आणि धुळे विभागाचे DYSP राजकुमार उपासे साहेब, देवेंद्र अण्णा पाटील, सचिव सचिन बागुल, नूरखान पठाण, विद्यमान उपाध्यक्ष अतुलजी पाटील, तुषार भाऊ बापना आणि एक धुळ्याचे युवा उद्योजक म्हणून पंकज भाऊ वस्तवाल आणि समोर उपस्थित आमचे सर्व पत्रकार बांधवांनो, विशेष सर माझा जो सत्कार ज्या ठाण्याच्या एका संस्थेने जाहीर केला त्यांना मी काल सकाळी, काल दुपारी 1 वाजता फोन लावला. फोन लावून त्यांना विचारलं की तुम्ही आणि विशेष सर ते तो पुरस्कार होता, तो पुरस्कारचं मला रजिस्टर मला 4 तारखेला होता, 4 जानेवारीला. मी ते आणलं घरी आणि मी ते ठेवून दिलं. मला आठवण पडून गेली, कारण आम्हाला इथं 6 तारखेला कार्यक्रमाचे नियोजन नानासाहेबांनी मला आणि आमचे मोहन मोरे सर यांनी सांगितलं, त्यामुळे आम्ही कामाला लागलो. त्यामुळे मला आठवण पडून गेली. मी काल दुपारी जेवणाला गेलो, जेवण झालं मी ते योगायोग माझ्या समोर ते पॉकेट दिलं, घरच्या मला हे पॉकेट 3 दिवसापासून आलेले आहे. मी काल घेतलं आणि ऑफिसला आणि आमचे ते कार्यकारी संपादक आहे नरेश रावताला म्हणून त्यांना म्हणतो, बाबा हे पाकिट काय? त्यांनी ते पाकिट उघडलं, त्यात मला त्यांनी एक सन्मानपत्र पाठवून दिलं साहेब त्यांनी. आणि त्यात त्यांनी त्याचा उल्लेख केला की तुम्ही बुवा, मी त्यांना म्हणलं की फोन लावला, अहो म्हणलं तुम्हाला पुरस्कार दिला आहे ते कोणत्या कारणाने दिला, मग मी तुम्हाला ओळखत नाही. ते म्हणाले की बुवा तुम्ही धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ चे काम अतिशय चांगल्या पद्धतीने करतात. एका खानदेशातलं एक वर्तमानपत्र जे तुम्ही जे चालवतात एक स्लम एरियातून, आणि त्या स्लम एरियातून.